अरे मारा हो सावकाश तुझ्या आयुष्य हो थोडा फास्ट. अरे हो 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 अरे हो हो माझ्या दुनियाभरचा पळता धर इकडे.
हो मला उभं राहते ना. चार बिया जण राहणे चला होता.
हा काय जरा ये अरे अरे अरे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि दरवर्षीप्रमाणे काकांनी यावर्षीसुद्धा शेती केली आहे, तर त्याची बेरणी करायची आहे. तर सकाळीच आम्ही नांगर आणि बैल सोडून आलो आहेत मळ्यामध्ये. साईबाबा मंदिरच्या इथे 6 मळे आहेत, त्याची बेरणी करायची आहे. आणि ते आमच्या गावचे विश्वनाथ काका आहेत, त्यांचा जोत आहे, तर ते आता तिथे चालू असेल. मला वाटतं 2 मळ्या झाल्या पण असतील बेरणी करून. आता त्यांच्यासाठी भाकरी घेऊन जातोय. आणि दादा अजून काय येत नाही, झोपल्या, त्याला कधीपासून उठवतोय तर उठत नाही. मी आणि काका जातोय. भाकरी पण आईने बांधून दिल्यात, आता त्या नेतो आणि तुम्हाला दाखवतो कशी बेरणी करतात ते. तर 3 मळ्या झाल्यात बेरणी करून, ही आणि वरच्या 2, आणि आता चौथी करतात बेरणी. आणि अजून तिकडे 2 आहेत त्या मोठ्या, हे बघा.
अरे जर्सी मी तुझं कधी बघितलं नाही बैल नांगरताना.
हा
जर्सी अजून भारी येते गावठी बैलांनी.
आणि एका माणसाने टाकले लागले नाही तर काय म्हणतो त्याच्या पोराचा विचार आनंद टाकले.
हे कसं जर्सी असले तरी वर रानात फिरायला लागले ना रे. हा, जर्सी गावातच फिरले तर नाही एवढे चालले.
लागला म्हणजे लय लागला लागला त्याच्या. चालताय उडतो ना, उडतो नसतो ना तरी ते हे झालं असतं.
हा
उडतो काय तुझा काही झोपला आहे तू?
हा, येतोय. त्याला बाबा झोपलाय प्यारे. काम बिम नसेल ना झोपूनच जातो दिवसभर, जात नाही कुठे फिरायला.
हा.
मित्रांनो तिकडे बघा खालच्या बाजूला तिथे बेरणी चालू आहे आणि ते वरच्या बाजूला आमची Kalamb आहेत 5, त्याच्या फांद्या तोडतात बघा. ते तावडे का
अरे
काल आम्ही ते म्हाव काढलं, ते ह्याच झाडावर होतं. अजून 4 आहेत पुढे ही झाडं, त्यांच्या पण अशा फांद्या तोडायच्या आहेत. ते पुढच्या वर्षीपर्यंत येतील ना नवीन?
आत्ता नवीन येतील पालवे, पण 3 वर्षानंतर धरतील.
आता नाही धरणार 3 वर्ष.
3 वर्ष नाही धरणार.
काका बोडसाने तोडतायत झाड, हे बघा. शाबाश, you can do it. शाबाश.
उठला रे.
हा निघालो तर उठलेला
उठला. येणार आहे इकडे.
माहिती ना, नांगरून मग एकच मळी आहे आता, एकच मळी आहे.
पण नाव. हा.
हा
जायचा दिवशी उठून.
काय बोलता? अजून एकाच झाडाचे तोडतायत, अजून 4 झाडं बाकी आहेत. मी जातो खाली, तिथे नांगरतायत ते विश्वनाथ काका, तिकडे जातो.
एवढं पण जाऊ नको बाळा इकडे.
अरे, तळाने एक कोंबडा धरून दे फक्त.
अरे.
एक तळाने कोंबडा धरून दे.
पुन्हा तुला लग्न झालं की माझ्या.
आजी खाली झाला एक 50 रुपये झाडू पाच.
हा, त्या आईच्याकडे घेऊन जायचा.
50 रुपये झाडू पाच इकडे
नको बाबा, जरा का मी आता धरून ठेवी.
अरे.
अरे मारा हो सावकाश तुझ्या आईचा हो थोडा फास्ट मारा हो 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 मारा मारा हो हो.
हो, मला उभं राहते ना.
ते माझ्या दुनियाभरचा पळता धर इकडे.
चारवा बिया जण आणि चला होता. इकडं इकडं लावा. हा, इकडं लावा. इकडे. ई बर. हा, फिरव तिकडे. हो बरा ई. होय, तू उचलू नको, तिकडे ठेव, तिकडे ठेव. ते आपणच चालते. सोड सोड सोड, येईल ते आपणच. ये
गोडसं दे ना काय काम आहे.
तर शेरडा बघा किती आहेत.
आहे आणि बघायचं बघा.
सागरदाचे आहेत, सागरदाचे बकरे. इथे पिल्ले आहेत आणि तिकडे आतमध्ये मोठे मोठे आहेत.
तुझ्या
चला आता बाकी काय माझं
ऑफिस जायचंय.
झोपतो का?
नारळ आहे काय बघतो काय आहे.
हाय.
हाय.
हा तो सागरला पण शेरडे सोडले.
सागर बकरा गेला माझ्या आता धुरी बिरी करायला नको.
आणि एक टाकू.
हा नारळ दोन तीन असतील तर टाक.
हा.
दुसरी तुझी गेली पिशवी दे म्हणजे मला त्या तो शेण.
एक शेवटची मळी राहिली बेरायची, ती आता बेरायला घेतल्या काकांनी.
जाल पाय तुझी माय.
हे बघा आता शेवटची मळी चालू आहे. ह्या बायल्या बघा आता आला, खरे एक नंबरचा बायल्या. आता 10:30 वाजून गेलेत आणि आता आलाय 10:30 वाजता. हड बायल्या बायल्या रे बायल्या, शी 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 शी. कुठे गेला बघा, तोंड दाखवायला लाज वाटते, लाज. मग काय बायलासारखं झोपून राहिला, तोंड पण धुवून द्यायला वाटतंय.
चहा पिऊन आलो, ब्रश नाही केला.
फोन काय नाही उचलला मम्मीचा?
वर बाहेर ठेवलेला फोन आणि गेलो फोन उचलायला, तेव्हा फोन करायला गेलो तर फोन नंतर कट झाला, मग रेंज पण गेली.
मम्मीला आलेलं मला बोलली.
बघ हे जात.
काका वरती आहेत, हे तोडतात आंबे.
कुठे गेले? अच्छा हा, तिकडे हे पण होतं ना, हा होतं ना.
ते जांबीवर आहे, जांबीवर. काय माहित काय करताय.
पाणी नाही, काय नाही, पोळी नाही.
आणि मगापासून तुम्ही बघताच आहेत त्यांची आणि यांची जुगलबंदी चालू आहे.
मी येली ती दोन पोरं काढून याक मी आलं. मेहनत करायला नको ती. पेंड घालायचं, पेंडीला पाणी करायला पाहिजे. आई, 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 दारू पियायची एवढी सांग. आई हे करताय मी याला पियन जरा. हा? दे. ल? आते.
मित्रांनो ह्या 6 मळ्या होत्या, आताच नांगरून झाल्यात. हे बघा आताच बैल थांबवलेत. आणि हे 2 बैल जर्शी जातीचे, ह्याचं नाव काजा आणि हा लाडक्या, हे 2 बैल आपले.
अरे ह्याला ह्याला झाली आहे. अरे बघा बघा पाणी टाकेल. ह्याला ह्याला झाली आहे. आता तो तिथे वरती जाणार आहे व्हाळात, कारण ह्याला ह्याला झाली आहे. छत्री का नाही घेतली तू? आणले मी. काय भाईकांकडे वाटतं. माझी आली आणली असेल. माझी आहे, काळी आली आहे ना माझी आहे.
मित्रांनो हे बघा कलंबाकडे आम्ही पोचलोय. काका वगैरे तिकडे आहेत. आणि झाडांची बिचारे झाड वाट लावून टाकली. वाट म्हणजे आंबे धरायचे नाहीत, मग आता म्हणून फांद्या तोडून टाकल्या, कारण मागचे 3-4 वर्षांना कायच नव्हते धरायचे आंबे. हे मागचे
3 वर्ष आपल्याला आंबे नाही,
आंबे नाही नाही ते धरतील ना, घराकडे लावलेत ते, ते पुढच्या वर्षीपासून.
ते धरतील.
हां आमच्या घराच्या इथे पण Kalamb लावले आहेत, ते पुढच्या वर्षीपासून धरतील. आजी बोललेली ह्या वर्षी धरतील, पण ह्या वर्षी नाही धरले, पुढच्या वर्षीच धरतील. बघा काका वरती आहेत. हे सगळ्यात मोठं झाड. काय
ते झाड तोडायला जेवढे होते ना तेवढं त्या लोकांना आंबे भेटणार, बाकीच्या कोणाला भेटणार नाही.
कोणाला भेटणार नाही.
हे झाड तोडायला जेवढे आहेत ना आपल्या घरात त्या लोकांना आंबे भेटणार, बाकीच्यांना ते 2-3 वर्षानंतर पूर्ण येणार तेव्हा भरणार ना.
हा बस, बाकी तेव्हा 3 वर्षानंतर, 2 पण नाही.
हा ते 3-4 किती पण 10 वर्षानंतर जरी धरले ना तरी तेव्हा भेटणार, आता काय नाही भेटणार.
हा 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 येस बोला येस.
ते जगेश्वरीला एक बायलार होतं, त्याला तर बिलकुल नाही भेटणार.
काका पण असतात बघ.
मित्रांनो, सकाळी आम्ही आलो, सहा मळे बेरायचे होते त्या बेरल्या, परत फांद्या तोडायच्या होत्या आपण तोडल्या. आता वाजल्या संध्याकाळचे 5 की 5:30 वाजल्यात. आताच आम्ही परत रानातून फिरून आलो. मी, अनिकेतदा, भाई काका आणि बाबा पण आलेले. आम्ही जाऊन आलो आणि मला नंतर गेलो तेव्हा आठवलं की सकाळचा Vlog एंड करायचाच राहिला, म्हणून आता Vlog एंड करतोय. तर कसा वाटला नक्की आवर्जून कळवा. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय हाय करा, असं करा असं. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.